Hello family, Shri Swami Samarth. Swami म्हणतात प्रत्येकाला खोटं बोलणारी माणसं गोड गोड वाटायला लागतात आणि खरं बोलणारी माणसं म्हटलं तर कडू कडू वाटायला लागतात. पण नेहमी ना एक गोष्ट लक्षात ठेवा, निसर्गाचा नियम आहे, गोड साखर रोग निर्माण करते आणि कडू लिंबाचं पानं हे औषध निर्माण करतात. तर असं स्वामी नेहमी म्हणत असतात. Shri Swami Samarth. Hi hello family, मी Pooja, Pooja lifestyling working vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन ब्लॉगची नवीन सुरुवात अशी झालेली आहे आणि आज मला थोडंसं कामामधून वेळ होता, म्हटलं मग घरातली एक्स्ट्राची कामं काढावी. आणि मला ते खूप सवय आहे बरं का, जेव्हा मध्ये मला कधी वर्किंग ह्याच्यामध्ये सुट्टी मिळत असते ना, तेव्हा मी असे काहीतरी एक्स्ट्राची कामं काढत असते. तर आता इकडे बघा मी काय काढलेलं आहे काम.
चला मग आता हे काम कंप्लीट करून घेऊया. चॉकलेट प्रीमिक्स आहे ते मला वाटलेलं पॉकेटमध्ये आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत तर खराब वगैरे झाले का काय असं मला वाटत होतं, कारण ते ऑर्डर वगैरे आता सतत आपण केकचे चालू केलेले आहेत. काही दिवस तब्येतीमुळे पण आणि काही प्रॉब्लेममुळे पण मी बंद केलेलं होतं, काही अडचणीमुळे, तर परत ते चालू केलेले आहेत. तर प्रीमिक्स जे आहे ते व्यवस्थित आहे का हे सगळं मला चेक करायचं होतं. बाकी दुसरे पण कामं होते. आता राज स्कूलमधून येईल त्याच्यानंतर त्याचीच लोडबोड असते. आणि अगोदर आता मला कपडे वगैरे खूप सारे धुवायचे आहेत. थोडंसं जास्त पाऊस वगैरे चालू होता कंटिन्यू 2-3 दिवस, त्याच्यामुळे मी काही जास्त कपडे धुतले नाही आहेत. आता 1 ते 2 बकेट कपडे धुवायचे, जास्तच कपडे राहिलेत. मग ते तिकडे भिजत घातले तोपर्यंत हे प्रीमिक्स वगैरे व्यवस्थित आहे का असं मला लक्षात आलं, बघून घ्यावं म्हणून. आणि ते आता व्यवस्थित आहे, चांगलं बघितलेलं आहे मी व्यवस्थित. आता पॅक करून ठेवते आणि आता कपडे वगैरे धुवून घेते. तोपर्यंत मग राज पण येईल आणि त्याला पण मला वेळ वगैरे द्यावा लागेल. त्याचं जेवण वगैरे असतं, नंतर कपडे चेंज करायचं, नंतर अभ्यास वगैरे घ्यायचा, या सगळ्या गोष्टी असतात. आणि नंतर मग जायचं असतं आपल्याला आपल्या कामावरती. तर ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हा व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, नवीन असाल तर काय करायचं तुम्हाला ते माहिती आहे, आणि नसेल माहिती असेल तर मी पुढं तुम्हाला सांगते की नवीन असेल तर काय करायचं. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा.
तर मस्त असे कपडे धुवून घेतले. त्यानंतर खूप सारी भूक लागलेली होती, म्हणजे दुपारचीच वेळ झालेली होती म्हणा. आता दुपारचं जेवण किंवा सकाळचं जेवण दोन्ही एकत्र असंही म्हणता येईल. तर मस्त अशी इकडे शिमला मिरचीची आम्ही भाजी घेतलेली आहे. बघा आमच्या लाजिकला काय करतोय, वडापाव खातोय. त्याला जेवण कर म्हटलं तर चिडून बसला, मम्मा मला जेवण नाही करायचं. पण जेव्हा त्याने वडापाव पाहिलं तेव्हा तो जास्तच खुश झाला. मग मी दिलं राजला वडापाव आणि मी घेतलं इकडे जेवण वगैरे वाढून.
तर मस्त असं जेवण वगैरे वाढून घेतलं आणि त्यानंतर राजला दिला वडापाव आणि इथे होते मिरची. मिरची तर माझी ऑल टाईम फेवरेटच असते. जसं की माझं बोलणंसुद्धा मिरचीसारखं आहे बरं का, ते प्रत्येकाला लागतं कारण ते खरं असतं म्हणून. पण मला काही फरक पडत नाही आहे, ज्याला पडतं ते येतात, नाही पडतं ते निघा रस्त्याकडं कडन, असं माझं असतं. राग आला तरी चालेल बरं का कोणाला, कारण मला खोटं बोलणारी माणसं किंवा माझ्या माघारी बोलणारी माणसं मला आवडत नाही. जे काय आहे तोंडावर आणि खरे बोलणारी माणसं मला आवडतात. लपवा लपवीचा खेळसुद्धा मला आवडत नाही. जे काय आहे ते क्लिअर सांगून आणि समजावून घेऊन बोलून खरं सांगून हे गोष्टी मला खूप आवडत असतात. असू द्यात ते राहू द्यात बाजूला. पण इकडे खाल्लेले होते मी दोन एकत्र मिरच्या, कारण राजला दिलेला होता वडापाव आणि इथं खाल्लेला होता मी मिरच्या. मग राज बोलत होता, मम्मा एकदा तू वडापाव खा ना, तुला तिखट लागलं असेल. मी म्हटलं नाही लागत. म्हटलं तिखट किंवा कडू ज्या गोष्टी असतात ना त्या चवीला पण तिखट आणि कडूच असतात, पण त्या तशाच देतात कारण साखरेसारख्या तरी नसतात ना. असू द्यात ते विषय बाजूला, नंतर आपण ते विषय शेअर करू तुमच्यासोबत. मग इकडे राज खात नव्हता वडापाव, मला बोलला मम्मा एकदा एक घास खाऊन बघ ना प्लीज. मग काय बाळाला लाडाला आलं म्हटल्यानंतर बाळाचा लाड हे फक्त मम्माच पूर्ण करू शकते. तर तोंड मी आ करत नव्हती, तर राज माझं तोंड पकडलं आणि पूर्णपणे आ करायला लावलं. मग काय इतकी बळजबरी केल्यानंतर तर कोणीही ऐकणार ना. मग मी तर शेवटी माझ्या बाळाची आई आहे. मग मस्त असं घेतलं मी इकडे वडापाव खाऊन. वडापाव म्हणजे पूर्ण वडापाव नाही खाल्ला हो, इतकं सगळं ताट भरून जेवण घेतलेलं होतं. ते काय मी एकटी खाणार नव्हती, राजलाही भरवणार होती, पण त्याचा हट्टाखातीर थोडंसं त्याला वडापाव थोडंसं समजावं म्हणून मी एक घास खाऊन घेतला. त्यानंतर घेतलं इकडं निलंगा राईस वगैरे तुम्ही त्याला म्हणू शकतो. तर हे बाहेरूनच आणलेली राईस होती, पण तुम्ही काही म्हणा बरं का, जिथल्या गोष्टी ना तिथल्याच नावाने तिथेच चांगल्या वाटत असतात. जसं की निलंगा राईस म्हणून फक्त निलंगाला प्रसिद्ध होती अगोदर, पण आता कुठेही ते अवेलेबल राहत आहे आणि त्याला मात्र तेच नाव दिलेलं आहे. पण या गोष्टी शोभत नाहीत, फक्त ऐकायला चांगल्या वाटतात, पण टेस्ट खरं सांगायची म्हणजे निलंगा राईससारखी टेस्ट ना कुठेच नसते. म्हणजे थोडक्यात थोडक्यात सांगायचं काय म्हणजे फॅमिली तुम्हाला लक्षात आलेलंच असेल ना, ज्याची जागा त्यालाच दिलेली शोभत असते बरं का, आणि शेवटी ना ज्याची जागा त्यालाच द्यावी लागते. तर असा होता आमचा हा आजचा व्लॉग. इव्हनिंगचा टायमिंग झालेला होता. राजकडे हट्टीपणा करायला होता, स्वतःचा स्वतः वेडावाकडा मेकअप करून घेतलेला होता आणि इकडे राहिलेलं एक स्वीटकॉर्न होतं, ते त्याला करून द्यायचं होतं रेडी, कारण त्याला ते खायचं होतं. सध्या स्वीटकॉर्नचं सीझन आहे, तर मस्त असे फ्रेश आणा आणि आपल्या मुलांना पण द्या, तर खरंच खूप छान लागतात हे. तर असा होता आजचा व्हिडिओ. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye family. आणखीन एक गोष्ट फॅमिली, मी तो तुम्हाला व्हिडिओच्या मध्येच म्हटलं तर व्हिडिओला काय करायचं आहे तुम्हाला माहिती नसेल तर सांगते. Like, comment, share and subscribe नक्की करा बरं का.